मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते. ह्या दत्त जयंती महोत्सव बाबांनी एक पाच पन्नास लोकांतच सुरू केला सुरुवात. तेव्हापासून आतापर्यंत पूर्वीचे आपले भक्तगण आज ते हयातीत नाहीत. त्यानंतर जी जी मंडळी सहभागी झालेली असतील ती सर्व, आणि आज तुमच्या आमच्यावर आपल्यावर हे दायित्व आलेलं आहे. या भगवान दत्त जयंती महोत्सवाच्या निमित्ताने आपण सर्व भक्तगण एकत्र जमलेले आहोत. आम्ही नेहमी सांगतो, पासष्ट वर्षाच्या अगोदर इथं चोराला यायला भीती वाटत होती, आता मंत्री, आमदार, खासदार सगळे येतात. चांगलं.